नमस्कार मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची आपल्याला सतत आठवण येते, याच्या पाठीमागे काय कारण असू शकतं आज हेच आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या दोघांमध्ये गैरसमजामुळे खूप मोठा दुरावा आला असेल, गैरसमजामुळे खूप मोठे वाद झाले असतील आणि यामुळे तुमच्यामध्ये दुरावा असेल तर हा प्रश्न आहे की त्या व्यक्तीबरोबर जोडलेल्या आठवणी सारख्या सारख्या समोर येतात. एका युनिव्हर्सचा एक संकेत आहे, चला तोच जाणून घेऊया. जेव्हा आपण काही खातो ते आपल्या घशात अटकतं तेव्हा आपण त्याला ना गिळू शकतो ना बाहेर काढू शकतो आणि तेव्हा असं वाटतं की आपली शेवटची घटका आहे ते. तसं त्याप्रमाणे व्यक्ती आपल्या दिमागात याप्रमाणे बसतो, त्याला आपण विसरू शकत नाही ना त्याच्या आठवणीमधून पूर्ण मुक्त होऊ शकतो. तर मित्रांनो, ही खूप गुंतागुंतीचं असतं. या हाचा हा संकेत की तुम्ही स्वतःबरोबर जोडून बघा की तुमच्याबरोबर मिळती जुळती असतील तर ते खूप बारकाईने लक्षात घ्या आणि जर मेळ नसेल बसत तर सोडून द्या. कदाचित हा अनुभव दुसऱ्याचा असू शकतो. पहिला संकेत हा आहे की तुमच्या आणि त्या व्यक्तीमध्ये खूप मोठं भांडण झालेलं आहे, तू तू मी मी झालेली आहे आणि ती वेळ आली असेल, नाहीतर तुम्हाला अपमानित केलं असेल, तुमच्या दोघांमध्ये असे काही झालं असेल, तुम्हाला त्याच्याशी बोलण्याचं मन पण होत नाही, तरी पण ती व्यक्ती सारखी सारखी या आठवणीत येते, कुठे ना कुठे तिची झलक किंवा त्याच्याशी जोडलेली आठवण तुमच्यासमोर येते. तर मित्रांनो, ही तुम्ही एकमेकांबरोबर होताना पाहत असता, त्यामुळे तुम्ही परत विचारात पडता, असं का होत असेल, का होऊ शकतं आणि तुमच्या जीवनात हा एक धडा घेऊन आला असेल, एक शिकवण घेऊन आला असेल की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काही बोलू इच्छित आहे पण तुम्ही बोलू पण शकत नाही आणि हे सगळं तुमच्यामध्ये तसंच राहून गेलं असेल आणि यामुळे त्या मनातल्या गोष्टी तुम्ही मनात परेशान आहे की मी का बोललो नाही, तुम्ही तुमच्या भावना का व्यक्त केल्या नाहीत, हीच गोष्ट तुम्हाला परेशान करत असते आणि त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीला परत मिळवू मिळू मिळवू इच्छित असता. तुम्हाला परत ते प्रेम करतील, आठवण काढतील. या उलट ह्यासाठी पाहिजे असते की तिने तुम्हाला उत्तर द्यावं, असं तुमच्यासोबत का केलं. जेव्हा एखाद्या नात्यात हा प्रश्न विचारणं अपूर्ण राहून जातं ना, मुख्य कारण हेच असतं की तुम्ही त्या व्यक्तीला नाही विसरू शकत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.